जर तुम्ही असाल वृषभ, कन्या, मकर, Taurus, Virgo, Capricorn, earth sign, तर ही रीडिंग तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी येणारा जो डिसेंबरचा महिना आहे कसा असणार आहे आपण ते बघणार आहोत. ठीक आहे, टॉरस, वर्गो, कॅप्रिकॉनसाठी डिसेंबरचा महिना कसा असणार आहे वृषभ, कन्या आणि मकरसाठी डिसेंबरचा महिना, शेवटचा, वर्षाचा शेवटचा दिवस, सॉरी महिना. एट. तुम्ही ह्याचा वेट करताय लव्ह लाईफमध्ये, त्या व्यक्तीने कधीच मूव ऑन केलं, पुढे चालते झालेत आणि तुम्ही त्यांचा अजूनही वेट करताय. ह्या डिसेंबरच्या महिन्यामध्ये तुम्ही त्यांचा वेट करतानाच दिसताय मला. भले ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून पुढे चालत गेली आहे तरी पण तुम्ही त्या व्यक्तीचाच वेट करताय. तुमच्या लाईफमध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन येतं आहे, पण त्या ट्रान्स ट्रान्सफॉर्मेशनच्या आधी तुम्हाला अनेक गोष्टी ज्या आहेत, फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता समजा प्रेमभंग झाला आहे किंवा हार्टब्रेक झाला आहे किंवा ब्रेकअप झाला आहे, तर अशा काळामध्ये तुम्ही फार ओव्हर थिंकिंग करताय, स्ट्रेसमध्ये आहे, एन्झायटी आहे, पेनमध्ये आहात, तर हे तुमचं कार्मिक सायकल आहे. ठीक आहे, आणि हा डिसेंबर महिना तुम्हाला असेच कार्मिक लेसन्स देणार आहे, असं शिकवण देणार आहे. कारण कसं असतं माहिती का, जर तुमचं आत्ता हार्टब्रेक झाला आहे तर तुम्ही ह्या रिलेशनशिपमधून काहीतरी लेसन घेतला असेल. जर भविष्यामध्ये तुम्ही नवीन रिलेशनशिपमध्ये जाणार असाल किंवा हेच रिलेशनशिप पुढे कंटिन्यू होणार असेल तर तुम्ही आधीच्या जो अनुभव आहे, आधीचे जे लेसन्स आहे तुम्ही त्याचं हे करणार आहात, अनुसरण करणार आहात, तर तुम्हाला हा अनुभव मिळतो आहे युनिवर्सकडून, तो काही वाया जाणार नाही. सोबत तुमचं कार्मिक सायकल पण सुरू आहेत, जे ह्या महिन्यामध्ये एकतर संपतील काही लोकांसाठी आणि एक काही लोकांसाठी ते तसेच असतील. स्वतःला एकदम बांधल्यासारखं तुम्हाला असं वाटत असेल कोणतरी बांधून टाकले, पण असं काही नाही आहे. तुम्ही तुमची स्वतःची हिलिंग करू शकता. स्वतःला हिलिंग करण्याची ताकद फक्त तुमच्याकडे. बघा, खूप लोक येतात माझ्याकडे क्लायंट्स जे सांगतात आम्ही डिप्रेशनमध्ये आहे, आम्हाला कळत नाही काय करायचं. तर मी अनेक लोकांना सांगते की तुम्ही मेडिटेशन, आता काय असतं माहिती का, अनेक लोक डॉक्टरकडे जातात, मेडिसिन घेतात, एन्झायटी वगैरे. डिप्रेशनमधून बाहेर येण्याचा सर्वात बेस्ट वे असतो मेडिटेशन. तुम्ही मेडिटेशनमध्ये जसं जसं पुढे जातात तसं तसं तुम्हाला या जगाचे खरे रंग दिसायला सुरुवात होते. कारण ज्यावेळेस तुम्ही मेडिटेशन करतात त्यावेळेस तुम्ही तुमच्या आंतरिक शक्तीला ओळखण्याचा प्रयत्न करतात आणि ज्यावेळेस तुमची आंतरिक शक्ती, आंतरिक ऊर्जा जागृत होते त्यावेळेस हे जग खरं आणि खोटं, सत्य, वाईट ह्या सगळ्या गोष्टींचा फरक तुम्हाला आपोआप समजतो आणि मग ह्या सगळ्या पेनचा, ह्या सगळ्या दुःखाचा काही परिणाम तुमच्यावर होत नाही. डिप्रेशन मग पुढे भविष्यात तुम्हाला अजून एक प्रेमभंग झाला, अजून कोणी तुम्हाला काही असं हार्टब्रेक सिच्युएशन दिली तर तुम्हाला काही फरक पडणार नाही. का? कारण तुम्ही स्वतःला हील केले मेडिटेशन करून. आणि म्हणून सांगत असतं की मेडिटेशन खूप चांगलं आहे. तेवढंसं बर्डन ह्या महिन्यात राहू शकतं किंवा आहे, तुम्ही फील करतायत. तुमच्यापैकी अनेक लोकांना number ten, number ten ten घड्याळ बघतायत, दहा वाजून दहा मिनटं किंवा गाडीच्या नंबर प्लेटवर दहा दहा. हा नंबर जो असतो कम्प्लिशनचा पण असतो, पूर्णतेचा पण असतो. जसं एक कार्मिक सायकल जे आहे तुम्ही संपवता आहात आणि एका नवीन लाईफच्या फेजमध्ये तुम्ही एंटर करत आहात. उदाहरणार्थ तुम्ही आता दहावीची एक्झाम दिली, दहावी पास करून तुम्ही कॉलेज लाईफमध्ये जाणार आहे. काय झालं, तुमची स्कूल लाईफ संपली आणि आता कॉलेज लाईफ स्टार्ट झाली. सेम हाच विषय इथे की एंडिंग्स जे आहेत, नंबर दहा जे आहेत हे एंडिंगचं रिप्रेझेंट करतं, एंडिंग रिप्रेझेंट करते, कम्प्लिशन. की आता स्कूल लाईफ कंप्लीट झाली आहे आणि आता कॉलेजला जाणार आहे, एक नवीन अध्याय तुमच्या आयुष्याचा सुरुवात होतो आहे आणि तेच सांगते. सेम ह्या महिन्यामध्ये तुम्ही अनेक जे आहेत मग ते टॉक्सिक रिलेशनशिपच का ना असेल, मी जसं सांगितलं की हा व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेला आहे, तुम्ही आता त्या व्यक्तीचा वेट करणार नाही आहे, तुम्ही ह्या व्यक्तीला कायमचा टाटा बाय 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 करणार आहे आणि तुम्ही स्वतःच मूव्ह ऑन करताना दिसता मला या महिन्यामध्ये. त्या व्यक्तीचं नाही माहिती. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. मी अजून व्हिडिओ बनवाल जर तुम्हाला आवडला तर. टॉरस, वर्गो, कॅप्रिकॉन तुमच्यासाठी डिसेंबरचा महिना.